मी आजपर्यंत मला खरं तर समोर येऊन बोलण्याची खूप आवड आहे आजपर्यंत खूप साऱ्या नेत्यांवर खूप भावामानवांवर मी बोलले पण आज मी ज्यांच्यामुळे बोलू शकते त्यांच्याबद्दल मला बोलण्याची संधी दिली ह्याच्याबद्दल मी तुमचे सगळ्यांचेच आभार म्हणते मला खरं सांगायचं तर आई नाही आहे पण बाप आहे आपण खूपदा बघितलं की आई दोन्ही कर्तव्य निभावते पण माझ्या बाबतीत जरा उलट आहे माझे पप्पा माझे दोन्ही कर्तव्य निभवतात मी चौथी तासऱ्यापासून माझी माई आई माझ्यासोबत नाही आहे आता ती नाहीच आहे तर माझे पप्पा माझ्यासाठी काय काय करतात ना हे मी खूप जवळून बघितलंय त्याच्यामुळे आतापर्यंत मी कधी चुकीचं वागले नाहीये आणि वागणार सुद्धा नाही आणि मला खरंच वाटतं की आज हा जो कार्यक्रम झाला आहे ना इथे जितके जितके पण विद्यार्थी उपस्थित आहेत इतक्या विद्यार्थ्यांपैकी आ, थोड़ा ना। करन, आज थोडाफार कालावधीसाठी का होईना कोणीच वाईट मार्गावर जाणार नाही कारण आज हा जो कार्यक्रम झालाय ना तो खरंच खूप चांगला आहे मी तर म्हणजे पहिली पंधरा दहा पंधरा मिनिटाला शांत होते त्याच्यानंतर माझ्या डोळ्यातून जे आश्रय निघत होते करन, ते खंबतच नव्हते कारण सर ते काय बोलत होते ते एकदम त्या माझ्यासोबत माझ्या पप्पा टेलरिंगचं काम का करतात आमचं दुकान आहे दोन ट्वेलरिंगचे तर सर तुम्ही ते टाटाचं सांगितलं माझे पप्पा दिवस दिवसभर उभे असतात आणि खरंच माझ्या पप्पाचे टाटा मी बघितल्या की इतक्या त्याला हात लावला तरी त्याच्यात कुठला सॉफ्टनेस नाही माझे पाय बघते पायाला एक त्याच्यावरच कळत मला की माझ्या पप्पांचं माझ्यावर किती प्रेम आहे आणि ते माझ्यासाठी किती करतात आणि आज कार्यक्रम कार्यक्रमामुळे खरंच मला त्याची ओळख झाली आई आईची तर म्हणजे किंमत आहे मला पण काय करू आईचं प्रेम कधी मिळालंच नाही मला पण ना मला त्याचं दुःख नाही आहे कारण माझ्या पप्पानी मला कधीच माझ्या आईची आठवण नाही होऊ दिली आणि ह्याच्यासाठी मी त्यांचे आयुष्यभर ऋणी राहील आणि ह्याच कारणामुळे मी कधी सुद्धा त्यांना मान झाली घालून घ्यायची वेळ नाही हो देणार भले मी शिकेल नाही शिकेल आय डोंट नो की फ्युचरमध्ये माझं काय होणार आहे कोणी सांगितलं की उद्या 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 काय होणार आहे तुमच्यासोबत पण स्वतःहून कधीच मी स्वतःच्या पायावरती कुराट नाही मारून घेणार आणि माझ्या पप्पांना कधीच मान खाली नाही घालू देणार माझी आज ओळख सचिन बोराडे यांची मुलगी म्हणून आमच्या गावात आहे बोराड्याची मुलगी म्हणून पण मला विश्वास आहे की वैष्णवी ही मोराड्यांची मुलगी आहे अशी ओळख मी नक्की निर्माण करेन आणि मला मला शिक्षणाची आवड आहे मला बोलण्याची आवड आहे आणि याचाच माझ्या पप्पांना खूप अभिमान आहे माझे पप्पा मला म्हणतात की कि म्हणजे मी मराठी मिडियमची स्टुडंट आहे सो मला इथं आल्यानंतर काही कळत नव्हतं तर मी पप्पा म्हणजे खूप रडले की पप्पा काय आहे मला कळत नाहीये मला खूप विचित्र फिलिंग येत आहे सगळे माझ्यापेक्षा खूप चांगले तर माझे पप्पा मला म्हणले की जगात कोणी कसंही असू दे पण तू माझी टॉपर आहेस तेव्हा मला इतका विश्वास भेटला की मला असं वाटलं येस आय कॅन डू इट आणि पप्पा मला म्हणले की यू कॅन डू इट सो हा मंत्र आहे ना तो तुमच्या सगळ्यांकडे आहे आणि खरंच खूप भाग्यवान असतात ज्यांना दोघांची साथ मिळते आई वडील या दोघांचं प्रेम मिळतं ज्यांना मिळत आहे त्यांनी कदर करा आणि सर जसं म्हणलं तसंच ज्यांना नाहीये त्यांना त्याची किंमत विचारा मला विचारा ना माझ्या आईची किंमत मी आणि माझे पप्पा आम्ही दोघंच पुण्यामध्ये राहतो सकाळी उठल्यापासून मला माझी स्वतःची कामं करावी लागतात पप्पांची करावी लागतात ते जर मला माझी आई असती तर मला रोज सकाळी माझ्या हातात टक्के मिळाला असता जो की मला नाही मिळत त्या माझे पप्पा खूप कष्ट करतात मेहनत करतात आणि माझे पप्पाच नाही आमच्या दुकानात मिनिमम पंधरा लोक काम करतात ती सुद्धा कोणाचे ना कोणाचे वडील आहे आणि ते सुद्धा तितकेच कष्ट करतात जितके माझे पप्पा करतात तर मग आमचे